घोडागाडी शर्यतीची जान, जिनं महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन्ही ठिकाणी दोनशे पन्नास पेक्षा जास्त मैदानं मारली. एकदा काही वाघीण मैदानात उतरली की मैदान आपलंच आहे अशा तोऱ्यात ती तिथं वावरायची. आणि हो, कधीच जिच्यामुळे मैदानातून मालकाला नाराज होऊन परतावं लागलं नाही अशी होती. आता कोण होती ती? तर घोडागाडी शर्यतीची जान, सांगलवाडी तालुक्याची जान, सप्त हिंदकेसरी Sangalwadi Mangal. Sangalwadi Mangal वेगाची राणी असं तिला ओळखलं जायचं. अनेक घोडागाडी शर्यतीत तिनं सहभाग घेतला, बक्कळ मैदानं मारली आणि मालकाला कधीच नाराज केलं नाही. प्रत्येक मैदानात तिचा नंबर असायचा. अशी ही वेगाची राणी होती sangalwadi mangal. तासगावमध्ये तिनं आपलं पहिलं मैदान मारलं आणि पहिल्याच प्रयत्नात पहिला नंबर मिळवला वाघिणीनं आणि सोबतच एक लाख रुपये सुद्धा मिळवले. दोनशे पेक्षा अधिक एक नंबर किताब मिळवणारी आणि ती पट्ट्यावर आल्यावर मैदान व्हायच्या आधीच लोकांना निकाल घोषित करून देणारी वेगाची राणी अशी मंगल होती. पण सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक बातमी आली आणि सगळेच हादरले, कारण मंगल सगळ्यांना सोडून गेली. प्रत्येक मैदानात रुबाबात विनर ठरणारी मंगल आता परत कधीच मैदानात दिसणार नाही हे त्रासदायक आहे. पण कधी जर घोडागाडी शर्यत यावर पुस्तक लिहिलं गेलं तर मंगलच्या नावाचं पान हे सोनेरी अक्षरात लिहिलं जाईल एवढं नक्की. कधीही आठवणीतून जाऊ न शकणाऱ्या सांगलवाडी मंगलला प्राईम संवाद कडून भावपूर्ण श्रद्धांजली. सांगलवाडी मंगल बद्दल आणखी माहिती मिळवण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण माहिती मिळू शकली नाही. पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, त्यामुळे तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि या व्हिडिओद्वारे आपण मंगलचं शौर्य लोकांपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद.